नमस्कार. दोन हजार पंचवीसमध्ये देवी आईच्या आगमन हत्तीवर होणार आहे आणि आज आपण ताज्या पंचांगानुसार सत्यता पाहणार आहोत. शारदीय नवरात्र दोन हजार पंचवीस सोमवार बावीस सप्टेंबरपासून सुरू होत आहे. ज्योतिषातील पुराणानुसार नवरात्री सुरुवातीचा दिनांक जर रविवार किंवा सोमवार असेल तर देवी दुर्गा ही पृथ्वीवर हत्तीवर येते. हे शास्त्रीय मंत्राने अधोरेखित केलेलं आहे. शशी सूर्ये गजारूढा शनी भौमे तुरंगमे गुरु शुक्रे दोलाया बुधे नौका प्रकृतीर्ता. यंदा सोमवाराला नवरात्र प्रारंभ आहे, त्यामुळे यावर्षी देवीचे वाहन हे निश्चितपणे हत्तीच आहे, यात कोणतीही शंका नाही. हत्ती हे भारतातील संस्कृतीतील भारी आणि पवित्र प्राणी आहे. समृद्धी, ऐश्वर, संयम, बुद्धिमत्ता आणि स्थैर्याचं प्रतीक आहे. देवीचा राजसी, शांत आणि दीर्घायुष्टी स्वरूप हत्तींना बळकट होते. देवी भगवतीचे हत्तीवर वाहन म्हणजेच जीवनातील स्थैर्य, आर्थिक भरभराट, वैभव आणि शुभ काळाचा आरंभ आहे असं देखील मान्यता आहे. पुराणात असं देखील म्हटलेलं आहे की हत्तीवर देवीचं आगमन म्हणजे प्रस्थान असेल तर वर्षभरामध्ये भरपूर पाऊस पडतो, शेतकरी समाधानी राहतात, समाजात आनंद, शांती आणि आर्थिक सुधारणेची प्रक्रिया सुरू होते. समाजातील आणि नैसर्गिक बदल आणि परिणाम आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर हत्तीवर देवीचे आगमन हे केवळ शुभ फलदायकच नाही तर प्रत्यक्ष समाज आणि निसर्गावर सकारात्मक परिणाम करणारं देखील आहे. जर हत्ती हे वाहन असेल तर उत्तम पाऊस पडतो. आपण सध्या पाहत असाल जिकडे तिकडे पाऊसच आहे. शेतामध्ये भरपूर धान्य, दूध उत्पादनात वाढ होते. समाजात शांती, सामंजस्य आणि आर्थिक स्थितीत आकार आणि वाढ होतो. त्यासोबत कुटुंब, राष्ट्र आणि जे उद्योग क्षेत्र आहेत त्यामध्ये स्पर्धा कमी होते, प्रेम, मैत्री आणि ऐक्य वाढते. नैसर्गिक आपत्ती, रोगराई, तणाव कमी होण्याची आशा आणि दारिद्र्याचा नाश हे या मागचं संकेत आहेत. हे बदल समाजात आज आशावादी वृद्धी वाढवतात आणि प्रत्येकाच्या जीवनात नव्या सुरुवातीचा संकेत देतात. मंत्रांनुसार वाहन हत्ती जर असेल तर पाऊस, नवचैतन्य, फळप्राप्ती हे फल मिळतात. जर घोड्यावर आगमन असल्यास युद्ध, संघर्ष आणि राजकीय अस्थिरता वाढते. नावावर आगमन जर असेल तर सिद्ध किंवा सफलता आणि विशेष अशी उपलब्धी ह्या वर्षी होऊन येते अशी देखील मान्यता आहे. आणि जर डोलीवर देवीचं आगमन असेल तर वर्षामध्ये मृत्यू, संकट, रोगराई वाढते. म्हणूनच यामधील सगळ्यात शुभ संकेत आहे की हत्ती हे वाहन आहे. हत्ती हे सर्वात शुभ आणि लोककल्याणकारी वाहन मानलं जातं आणि यावर्षी नेमकं हत्ती हेच वाहन आहे. हत्तीवर देवीचं आगमन असल्याने भक्तांना या काळात विशेष रूपाने गजलक्ष्मी पूजन, गजस्त्रोत, पवित्र जल व दुधाने अभिषेक, हिरवे गवत किंवा गोड पदार्थ नैवेद्य देणे शुभ मानलं जातं. देवीसमोर हत्तीच्या प्रतिमेला ठेवून अगर हत्तीला पूजन करून समाजातील शांती आणि धनधान्यासाठी समृद्धीची प्रार्थना करू शकता.
यावर्षी नवरात्री दहा दिवसांची आहे आणि तृतीया तिथी दोन्ही दिवशी एक असल्यामुळे ही दहा दिवसांची आहे. त्यामुळे देवीचे आगमन आणि प्रस्थान हे अगदी शुभ आहे. आगमन हत्तीवर आहे आणि प्रस्थान मानवी म्हणजे नर यावरती आहे. त्यामुळे शांतता, स्थिरता आणि प्रगतीचे संकेत मिळतात. उत्सवाच्या आख्यानात देवी तत्वाची विस्ताराने संपन्नता आणि नवे जीवन सुरू होईल अशी श्रद्धा आहे. व्यक्तिगत जर पाहायला गेलं तर वर्षभर मानसिक समाधान होणार, आर्थिक स्थिती मजबूत होणार, आरोग्य उत्तम राहणार आणि त्यासोबतच सत संतती कल्याण हे देखील मिळणार. आणि जर आपण सामाजिक दृष्टिकोनातून जर पाहायला गेलो तर ऋतूमध्ये समतोल आपल्याला दिसणार आहे. शेतकऱ्यांसाठी समृद्धी आणि उद्योगामध्ये, व्यापारामध्ये वाढ, त्यासोबतच समाजामध्ये शांतता आपल्याला या दिसून येईल. आध्यात्मिक जर पाहिलं तर श्रद्धा ही वृद्धिंगत होणार आणि भक्तिभाव, नवे व्रत आणि सकारात्मक बदल आणि नवीन आरंभ होणार. गजलक्ष्मी पूजनाने धनप्राप्ती, शांती आणि भरपूर संपन्नता मिळते असा उल्लेख संत ज्ञानेश्वर, देवी भागवत तसेच अनेक ग्रंथांमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. आणि यावर्षी देवीच्या गजवाहनाचा खरा अर्थ म्हणजे दीर्घायुष्य, अढळ श्रद्धा, कृतीत संयम आणि नैतिक मूल्यांचा प्रभाव आहे. सर्व समाजाला नवचैतन्य आणि बदलाची अनुभूती आपल्याला यावर्षी पाहायला मिळणार आहे. हत्तीदेवी हत्तीवर देवीचं आईचं आगमन हे सरस्वती, लक्ष्मी आणि दुर्गा तीन स्वरूपांचा संगम असल्याचं प्रतीक आहे. आणि हत्तीप्रमाणे मोठ्या हृदयाने, शांत आणि संयमी वृत्तीने नवरात्री साजरी केली तर वर्षभर सत्कर्म, धनधान्य, त्यासोबत कौटुंबिक ऐक्य आणि आनंद मिळणार आहे. शारदीय नवरात्र दोन हजार पंचवीसमध्ये देवीचे आगमन हत्तीवर आहे. हे संपूर्ण भारतासाठी, समाजासाठी आणि प्रत्येक भक्तांसाठी समृद्धीकडे, शांततेकडे आणि उत्कर्षाकडे नेण्याचे संकेत आहेत. त्यामुळे हे संकेत अतिशय शुभ आहेत. देवीच्या आशीर्वादाने जीवनात स्थिरता येणार आहे. त्यामुळे भक्तांनी देवीवरती श्रद्धा ठेवावी आणि देवीचे होईल तेवढे मनोभावे सेवा करावी. तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच सुख, समाधान आणि संयम, श्रद्धा सगळं तुमच्या आयुष्यात मिळणार. माहिती जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी.